बार्टीमार्फत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना जेईई आणि नीट प्रशिक्षणासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणेमार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी जेईई आणि नीट या प्रवेश परीक्षांच्या निशुल्क अनिवासी प्रशिक्षणासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती बार्टीचे महासंचालक सुनील वारे यांनी दिली आहे. बार्टीमार्फत मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी प्रत्येकी जेईईसाठी 100 व नीटसाठी 100 जागांकरिता प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. उमेदवारांनी शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये इयत्ता 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. विद्यार्थ्याजवळ राज्यातील अनुसूचित जातीचा व अधिवास दाखला असावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापर्यंत असावे. विद्यार्थी दिव्यांग असल्यास 40%पेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक राहील. अनाथ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराकडे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्रशिक्षणातील सर्व जागांसाठी प्राधान्याने इयत्ता 10वीच्या गुणांच्या आधारे गुणवत्तानिहाय निवड केली जाईल. प्रशिक्षणासाठी महिला 30%, दिव्यांग 5%, अनाथ 1%, वंचितमध्ये वाल्मिकी व तत्सम जाती, होलार, बेरड, मातंग, मांग, मादगी इत्यादीसाठी 5% जागा आरक्षित असतील. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 30 जून आहे. प्रशिक्षण कालावधी 24 महिन्यांचा राहील. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान 75%पेक्षा जास्त कालावधीसाठी उपस्थित राहिल्यास त्या विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये विद्यावेतन अदा करण्यात येईल. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरिता प्रति विद्यार्थी 5,000 रुपये इतकी एक रकमी रक्कम अदा करण्यात येईल. योजनेबाबत व प्रशिक्षणाबाबत काही वाद अथवा धोरणात्मक पेचप्रसंग निर्माण झाल्यास याबाबतचे सर्व अंतिम अधिकार शासनास व बार्टीचे महासंचालक यांना राहतील. इच्छुक व पात्र उमेदवारांनी 13 जूनपासून http://jeeneet.barti.com.in.public या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करावी, असे आवाहन श्री वारे यांनी केले आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.